रामदास कदम सकाळी म्हणाले, केसाने गळा कापू नका. दुपारी मुलगा सिद्धेश यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी निवड. लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपामध्ये मिळत असलेल्या दुय्यम भूमिकेमुळे शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी आज सात मार्च भाजपवर घणाघाती प्रहार केला होता. केसाने गळा कापून विश्वासघात करू नका असा इशारा त्यांनी दिला होता. त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर अवघ्या काही तासामध्येच रामदास कदम यांचे चिरंजीव सिद्धेश कदम यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दीर्घ कालावधीसाठी ए एल जऱ्हाड गैरहजर असल्याने त्यांना पदावरून बाजूला करून सिद्धेश कदम यांची त्या पदावरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. सिद्धेश कदम गेल्या काही दिवसांपासून मुंबईतून लोकसभेसाठी तयारी करत असल्याची चर्चा होती. ही चर्चा सुरू असताना दुसऱ्या बाजूने शिवसेना शिंदे गटाकडून रामदास कदम यांनी शिवसेना शिंदे गटाला लोकसभा जागा वाटपामध्ये मिळत असलेल्या दुय्यम भूमिकेवरती प्रहार केला होता. भाजपला त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. त्यामुळे एक प्रकारे रामदास कदम आणि सिद्धेश कदम या दोघांनाही सरकारकडून थंड करण्यात आल्याची चर्चा रंगलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.